अरे बाळा, बिझनेसचा नाद सोड आणि चांगली नोकरी धर.
आता तुझ्या या बिझनेसच्या हट्टामुळे बाबांना किती त्रास होतो याचा विचार केलायस का तू कधी? मम्मीला रात्रभर झोप लागत नाहीये.
मम्मी बोलते ते बरोबर आहे. गव्हर्नमेंट जॉबसाठी ट्राय कर, रेल्वेत जागा निघाल्यात.
तुला चांगली नोकरी लागू दे.
अहो आजी, किती वेळा सांगितलंय की मला नोकरी करायची नाहीये, मला माझा चांगला बिझनेस चालू द्या, असा आशीर्वाद द्या. तुमच्याच काय तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही मध्यमवर्गीय मराठी कुटुंबामध्ये कोणीही स्वतःचा बिझनेस चालू करायचा विचार जरी केला तरी हे बोलणे त्याला ऐकावे लागतात. कोणताही बिझनेस किंवा स्टार्टअप चालू करायचं असेल तर आपल्याला आपल्या फॅमिलीचा सपोर्ट भेटणं जास्त गरजेचं आहे आणि हेच मिळवण्यासाठी मी तुम्हाला देणार आहे 3 टिप्स. यातली तिसरी टिप्स ही फार महत्त्वाची आहे. टिप पहिली, घरातले सर्वजण एकत्र असताना टीव्हीवरती कॉमेडी शो किंवा सिरियल्स बघण्यापेक्षा सोनी चॅनलवरचा shark tank india हा बिझनेस शो बघा, ज्याच्यामुळे तुमचा आणि तुमच्या फॅमिलीचा बिझनेसकडे बघायचा दृष्टिकोन बदलेल.
हे बघ, ते पाटील काकू चिवडा आणि चकली विकून करोडो रुपये कमवतात.
टिप 2, शार्क टँकचे 10 ते 15 एपिसोड हे बघून झाले की घरच्यांसोबतच तुम्ही विवेक बिंद्रा, संदीप महेश्वरी यासारखे बिझनेस कोच, मोटिवेशन स्पीकर यांचे व्हिडिओज बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना बिझनेस करण्यासाठी मोटिवेशन भेटेल. तिसरी टिप ही फार महत्त्वाची, ती केलं तरच तुमच्या घरच्यांचा तुमच्या बिझनेससाठी फुल सपोर्ट भेटेल. ती टिप्स म्हणजे तुमच्या घरातली जेवढे पण मेंबर असतील, आई वडील, भाऊ बहीण, त्यांच्यासोबत तुमच्या बिझनेसची आयडिया डिस्कस करणे, त्यांच्या दृष्टीने काय प्रॉब्लेम्स येणार आहेत ते समजून घेणे, त्याच्यावरती तोडगा काढणे आणि ह्या सर्व गोष्टी एका डायरीमध्ये लिहून ठेवणे, यालाच बिझनेसचा रिस्क अनालिसिस करणे बोलतात. मी तर माझ्या फॅमिलीला ही रील बनवण्यासाठी कन्व्हिन्स करू शकलो, त्या प्रकारे तुम्ही तुमच्या फॅमिलीला बिझनेस चालू करण्यासाठी कन्व्हिन्स करू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी
फॉलो आणि सबस्क्राईब करा आपला भूषण.
आपला भूषण.
आपल्या भूषण.